मुकुंदनगर येथील काही दिग्गज आणि माजी नगरसेवक ए I am I एमच्या वाटेवर. मुकुंदनगर परिसरातील राजकीय हालचालींनी पुन्हा एकदा वेग घेतला असून काही माजी नगरसेवक आणि प्रभावशाली स्थानिक नेते ए I am I एममध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. त्यामुळे मुकुंदनगरमधील राजकारणाला नवी कलाटणी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर आज शहरातील शासकीय गेस्ट हाऊस येथे ए I am I एमची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीस ए I am I एमचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या आगामी धोरणांची आखणी, महानगरपालिका निवडणूक तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा झाली. मात्र या बैठकीत कोणत्याही माजी नगरसेवकाने अधिकृत पक्षप्रवेश केलेला नाही. त्यामुळे सध्या चर्चेत असलेले कोणते नेते ए I am I एममध्ये प्रत्यक्ष प्रवेश करणार हे स्पष्ट होणे बाकी आहे. या संभाव्य हालचालींकडे मुकुंदनगरमधील नागरिकांचे आणि राजकीय जाणकारांचे लक्ष लागले आहे. जर माजी नगरसेवक एम I एममध्ये प्रवेश करणार असतील तर मुकुंदनगरातील राजकारणाचा रंग आणि समीकरणे निश्चितच बदलतील. तर एम I am सुद्धा स्थानिक पातळीवर आपला प्रभाव वाढवण्याच्या तयारीत असल्याचे या बैठकीतून स्पष्ट होते. आता पाहावे लागेल की कोणते चेहरे एम I एमच्या हाती लागतात आणि येत्या निवडणुकीमध्ये त्याचा काय परिणाम होतो.
मुस्लिमीन के जो महाराष्ट्र के हमारे ऑफिस बेरर्स थे, वो तमाम आज अहमदनगर के अंदर आए थे परवेज़ साहब के साथ. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जो अहमदनगर ज़िले की टीम है, उनसे हम लोगों ने बातचीत की, मशवरा किया किस तरीके से आने वाले इलेक्शंस को हम लोग कंटेस्ट कर सकते हैं, कहाँ पे हमारे जेड पी के सीट्स हैं, कहाँ पे पंचायत समिति के हैं, कहाँ नगर अध्यक्ष लड़ा जा सकता है, कहाँ पे हम लोग किस तरीके से इलेक्शन कंटेस्ट कर सकते हैं, इसके ऊपर एक डिटेल हम लोगों ने मीटिंग की है. इंशाअल्लाह आने वाले वक्त के अंदर बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब, इम्तियाज़ जलील साहब भी अहमदनगर के अंदर आएंगे. और एक बात आपके माध्यम से अहमदनगर ज़िले के तमाम लोगों को बता दूं कि आने वाले वक्त में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अहमदनगर ज़िले का हर इलेक्शन लड़ेगी, चाहे वो जेड पी का हो, चाहे पंचायत समिति हो, चाहे नगर पालिका हो या महानगर पालिका हो. ये तमाम इलेक्शंस के अंदर हम लोग पूरी ताकत से लड़ने वाले हैं. जिस तरीके से अहमदनगर ज़िले के अंदर पिछले काफ़ी महीनों से आ, सारा अनाप शनाप काम हो रहा है, जैसे कि आप देखेंगे कि जो आमदार थे, किस तरीके का लहजा उनका था, मतलब एक सेक्युलर पार्टी का आमदार इस तरीके की बात करता है, यानी उनका सेक्युलरिज्म खुलकर सबके सामने आ गया है. और जिस तरीके से हमारी दरगाह को टारगेट किया गया, उसके ऊपर जो है तो हमला किया गया, वहाँ पे जाके नारेबाजी की गई, वहाँ पे झंडे लगाए गए, तो कहीं ना कहीं ये समझ में आता है कि अहमदनगर का जो पुलिस प्रशासन है वो भी कहीं ना कहीं इन दंगाइयों के साथ मिला हुआ है. पिछले दिनों के अंदर जो हमारे मुल्क का जो पहला आतंकवादी था नथुराम गोडसे, उसकी फ़ोटो लगाकर एक सभा ली जाती है, यानी इस मतलब आप मुल्क को कहाँ ले जाना चाह रहे हैं, ये एक आपका समझ में आता है माइंडसेट. तो इन तमाम जो है तो फितनाओं के ख़िलाफ़ मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अहमदनगर ज़िले के अंदर एक रोशन चिराग बनकर उभरेगी और लोगों के मसले मसाइल को इंशाअल्लाह हम लोग हल करेंगे.
औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर.
रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज एम I am की तरफ से सर्किट हाउस पे कार्यकर्ताओं की एक मीटिंग रखी गई थी. इस मीटिंग में ऐसा ठहराया गया कि आने वाले कारपोरेशन में अहिल्यानगर में, अहमदनगर अहमदनगर में किस तरह चुनाव की रणनीति लड़ी जाए और एम I am को कैसा मजबूत किया जाए. आपसी मतभेद जो कार्यकर्ताओं के वो दूर किए गए और सुम्मा इंशाअल्लाह अल्लाह ताला ने बहुत कामयाबी दी कि कार्यकर्ताओं में एक समझ से एकजुट होकर काम करने के लिए सबने रेडी पोजीशन बताए और आने वाले जल्द अगले महीने में हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब शहर में एक जलसा लेने वाले हैं और उस जलसे में एम I am को किस तरह से मजबूत किया जाए और इस ज़िले में जो घटनाएं हो रही है, अत्याचार हो रहा है अल्पसंख्यक लोगों पर, दरगाहों में घुस के अलग अलग प्रकार के काम हो रहे हैं, कोई यहाँ का आमदार अलग अलग स्टेटमेंट कर रहा है अल्पसंख्यक समाजों के खिलाफ, वो सब चीज़ों को जवाब सुम्मा इंशाअल्लाह हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब देंगे और आने वाले चुनाव में हम बताएंगे कि अल्पसंख्यकों की ताकत क्या है और यहाँ जीत का सेहरा एम I am K sir पे सजेगा इंशाअल्लाह, ये बोल के अपने शब्दों को समाप्त कर.
एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष अ, माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र एम I am कार्यकर्ता संवाद मेळाव्याची सुरुवात अहमदनगर या जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा, अहमदनगर शहर आणि ज- ताल जिल्ह्यातील तालुका प्रमुखांची आज या ठिकाणी, महत्वाच्या कार्यकर्त्यांची आज या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगमध्ये ठळक मुद्दे, येणाऱ्या आगामी अ, निवडणुका, त्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल, पंचायत समिती असेल, तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या इलेक्शनच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या वरती एक आढावा बैठक आणि त्यामध्ये काही जबाबदाऱ्या आणि आम्ही कोणत्या कोणत्या वार्डामध्ये, कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या गावामध्ये, कोणत्या जिल्हा परिषदा आम्ही लढू शकतो, या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचं शिष्टमंडळ आज अहमदनगर शहरामध्ये आज आलेलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे उपाध्यक्ष युसुफभाई पुंजानी, आमचे जनरल सेक्रेटरी आतिक अहमद खान, आमचे साहेब अ, पठाण साहेब जे सहसचिव आणि मी स्वतः शफीउल्ला काझी, महाराष्ट्र सचिव आणि कार्यकर्ता संवाद मेळावा पश्चिम महाराष्ट्र अ, समन्वयक या नात्याने आज आज या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आज या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये यांना अ, प्रत्येकांच्या सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि अहमदनगर शहरामध्ये आपण कोणत्या ठिकाणी प्रामुख्यानं टार्गेट करून इलेक्शन जिंकू शकतो यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये एम I am पक्ष अहमदनगर जिल्ह्यामधल्या आणि अहमदनगर नगरपालिकेमधल्या सर्व ज्या जागा आम्हाला ज्या अनुकूल वाटतात त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने लढणार आणि महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जरी आम्ही सत्तेमध्ये नाही आलो, पण सत्ता बदलण्यासाठी किंग मेकर जरूर बनणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आज मतभेद हा सगळ्या पक्षामध्ये असतात, परंतु कोणाच्या मतभेदामुळे पार्टीचं काम थांबत नाहीये. आज मतभेद बीजेपीमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, मतभेद शरद पवारांनी जी स्थापन केलेली राष्ट्रवादी त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये मतभेद निर्माण होऊन एका पक्षाचे दोन पक्ष झाले. आज काँग्रेसमध्ये मतभेद आहेत, आज शिवसेनेमध्ये मतभेद होऊन एका शिवसेनेचे दोन मत दोन शिवसेना झाल्या. त्यामुळे मतभेद हे कुठं असतात असं नाही, पण आमच्यामध्ये मनभेद हे नक्की नाहीये.